विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस पाच तास अठ्ठेचाळीस मिनिटे सेहेचाळीस सेकंद एवढा कालावधी लागतो. या कालावधीला एक वर्ष असे म्हणतात. सामान्य वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस ग्राह्य धरले जातात. हे तीनशे पासष्ट दिवस बारा महिन्यांमध्ये आणि बारा महिने आठवड्यांमध्ये विभागले गेले. आठवड्याचे सात दिवस ठरविण्यात आले आणि या सात दिवसांना वारांच्या स्वरूपात नावेही देण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, महिने, वार, दिनांक, दिनविशेष इत्यादी एकत्रित माहिती आपणास कुठे पाहावयास मिळते?
महिने, वार, दिनांक, दिनविशेष इत्यादी एकत्रित माहिती आपणास कॅलेंडरमध्ये पाहावयास मिळते.
अगदी बरोबर, कॅलेंडरमध्ये म्हणजेच दिनदर्शिकेमध्ये. या दिनदर्शिकेविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. इयत्ता तिसरी, विषय गणित, विभाग दुसरा, पाठ क्रमांक पंधरा आणि पाठाचे नाव आहे दिनदर्शिका. विद्यार्थी मित्रांनो, या पाठातून तुम्ही शिकणार आहात वर्ष, वार आणि तारीख ओळखणे, जन्मतारखेवरून वय काढणे आणि लीप वर्ष ओळखणे. चला सुरुवातीला आपण सोनूच्या वाढदिवसाचा प्रसंग पाहूया.
सोनूला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अगं सोनू, तुझा जन्म किती साली झाला?
माझी जन्मतारीख पंधरा जानेवारी दोन हजार पाच आहे.
आजची तारीख पंधरा जानेवारी दोन हजार पंधरा आहे. म्हणजे आज सोनू दहा वर्षांची झाली.
माझी जन्मतारीख बारा मार्च दोन हजार सहा आहे. आज माझे वय पूर्ण वर्षांत आठ आहे.
म्हणजे तुझा वाढदिवस बारा मार्च दोन हजार पंधराला येईल. त्या दिवशी तू नऊ वर्षांची होशील.
या संवादावरून आपणास असे समजते की सोनूची जन्मतारीख पंधरा जानेवारी दोन हजार पाच आहे. आज पंधरा जानेवारी दोन हजार पंधरा तारखेला सोनूचा वाढदिवस आहे. सोनूचं आजचं वय काढण्यासाठी दोन हजार पाचच्या पुढील म्हणजेच दोन हजार सहा वर्षापासून दोन हजार पंधरा वर्षांपर्यंत आपणाला वर्षे मोजावी लागतील. ती वर्षे मोजली असता एकूण दहा वर्षे होतात. म्हणजेच पंधरा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सोनूला दहा वर्षे पूर्ण झाली. सलमाची जन्मतारीख बारा मार्च दोन हजार सहा आहे. ती पंधरा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सोनूच्या वाढदिवसाला आलेली आहे. सलमाला बारा मार्च दोन हजार चौदा रोजी आठ वर्षे पूर्ण होतात.
बारा मार्च दोन हजार चौदा ते पंधरा जानेवारी दोन हजार पंधरा हा कालावधी दहा महिने तीन दिवसांचा आहे. आज सोनूच्या वाढदिवशी पंधरा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी तिला आठ वर्षे दहा महिने तीन दिवस पूर्ण होत आहेत. तिला नऊ वर्षे पूर्ण होण्यासाठी एक महिना अठ्ठावीस दिवस शिल्लक आहेत. म्हणजेच सलमाला बारा मार्च दोन हजार पंधरा रोजी नऊ वर्षे पूर्ण होणार. वय वर्षांत, महिन्यांत व दिवसांत कसे काढावे ते पाहूया. गौरीचे वय काढण्यासाठी आजच्या तारखेतून गौरीची जन्मतारीख वजा करावी लागेल. ही वजाबाकी आपणास डावीकडून करावी लागेल. आजची तारीख आहे दोन दहा दोन हजार तेवीस. गौरीची जन्मतारीख आहे चार अकरा दोन हजार दोन. सुरुवातीला दिवसांची वजाबाकी करूया. दोन मधून चार वजा होत नाहीत म्हणून दहा महिन्यांमधील एक महिना दोन दिवसांमध्ये मिळवायचा. दहावा महिना आहे ऑक्टोबर, त्यामुळे ऑक्टोबरचे एकतीस दिवस दोन दिवसांमध्ये मिळविल्यास तेहतीस दिवस होतात आणि दहा महिन्यांमधील एक महिना कमी होऊन ते नऊ महिने होतात. आता दिवसांची वजाबाकी तेहतीस वजा चार बरोबर एकोणतीस दिवस. आता महिन्यांची वजाबाकी नऊ मधून अकरा वजा होत नाहीत म्हणून दोन हजार तेवीस मधील एक वर्ष म्हणजेच बारा महिने नऊ महिन्यांमध्ये मिळविल्यास एकवीस महिने होतात आणि दोन हजार तेवीस मधून एक वर्ष कमी होऊन तिथे दोन हजार बावीस होतात. आता महिन्यांची वजाबाकी एकवीस वजा अकरा बरोबर दहा महिने. त्यानंतर वर्षांची वजाबाकी दोन हजार बावीस वजा दोन हजार दोन बरोबर वीस वर्षे. म्हणजेच गौरीचे आजचे वय वीस वर्षे दहा महिने एकोणतीस दिवस एवढे आहे. पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास तीनशे पासष्ट दिवस पाच तास अठ्ठेचाळीस मिनिटे सेहेचाळीस सेकंद एवढा कालावधी लागतो. पण सामान्य वर्ष हे तीनशे पासष्ट दिवसांचे ठरविण्यात आले. त्यामुळे तीनशे पासष्ट दिवसांवरील दरवर्षीचे पाच तास अठ्ठेचाळीस मिनिटे सेहेचाळीस सेकंद तसेच शिल्लक राहतात. हा न मोजलेला कालावधी साचत जाऊन दर चार वर्षांनी तो तेवीस तास पंधरा मिनिटे चार सेकंद एवढा होतो. हा कालावधी चोवीस तासांच्या जवळपास जातो, त्यामुळे तो एक दिवस म्हणून ग्राह्य धरला जातो. हा वाढलेला एक दिवस दर चार वर्षांनी येणाऱ्या वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांमध्ये समाविष्ट केला जातो. त्यामुळे दर चार वर्षांनंतरचे येणारे वर्ष हे तीनशे सहासष्ट दिवसांचे असते. या वर्षाला लीप वर्ष असे म्हणतात. हा वाढलेला एक दिवस लीप वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये समाविष्ट केला जातो. त्यामुळे दर चार वर्षांनंतरच्या लीप वर्षातील फेब्रुवारी महिन्याचे एकोणतीस दिवस असतात. त्यामुळे ज्या व्यक्तीचा जन्म एकोणतीस फेब्रुवारीला झालेला असेल त्या व्यक्तीचा वाढदिवस दर चार वर्षांनी येतो. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. सध्या दोन हजार तेवीस साल सुरू आहे. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्षे झाली याचे उत्तर पाहूया. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी एक वर्ष पूर्ण झालं. त्यानंतर पुढे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत वर्षे मोजली असता ती शहात्तर वर्षे होतात. हे उत्तर आपणास दोन हजार तेवीस सालातून एकोणीसशे सत्तेचाळीस साल वजा करूनही मिळते. म्हणजेच आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्षे पूर्ण झाली. भारताने आर्यभट्ट उपग्रह अवकाशात सोडल्याच्या घटनेला दोन हजार पाच साली तीस वर्षे झाली. यावरून भारताने आर्यभट्ट उपग्रह अवकाशात सोडल्याचे साल मिळविण्यासाठी आपणास दोन हजार पाच सालापासून तीस वर्षे मागे मोजावी लागतील. ही तीस वर्षे मागे मोजत गेल्यास भारताने आर्यभट्ट उपग्रह अवकाशात सोडल्याचे एकोणीसशे पंचाहत्तर हे साल मिळते. हे साल आपणास दोन हजार पाच सालातून तीस वर्षे वजा करूनही मिळविता येते.